या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे. मतभेद नसू दे, मतभेद नसू दे. नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, देवरची असा दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे. सकळां सकळ मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे. हा जातीभाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळनिंदका मनी ही सत्य न्याय वसू दे, खळनिंदका मनी ही सत्य न्याय वसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. देवरची असा दे, देवरची असा दे, देवरची असा दे.